कुठंतरी आणि घेतलं ना घर लावून त्या माणसाने.
हा.
म्हणले बाई घर आहे. असं मग
घराचं काय मला कोण काय सांगितलं, कोण काय घरात लावून घेतलं.
घर लावून घेतले.
गाड्याचं गाड्याचं
गाड्याचं बरोबर बाबा कशाने काढलं गाड्याचं.
हा, आमचं तिथं बाबा खाल्लं.
ओ भाऊ, ते ते नाही ना बाळू गाडव्या.
गाड्या हा,
एकच घर आहे बा गाड्याचं.
वा, तेच माहिती.
पत्र्याचं घर आहे आणि खालती असं कोणीच नाही, ते आमचा जाम कसा
हा
माहिती माहिती मला मला नाही एवढं माहिती पण अं,
लो हे नाही ते शेतांचं ते गाड्याचं घर. ते आपल्या गावात सुद्धा चर्चेत आहे का नाही?
आणि तिथं पोर होतं बरं का, पोर तिथं.
तू म्हणतो का त्या सूर्याची पोर असं
हम्म. तिथं लय फक्कड नवरी हो.
असं.
दुहेरी हवा
बाप नाही तिला.
हा.
दुहेरी.
तिचा वारलेला आहे.
ऐका ना, आणि हे म्हणलं आता मोठा नाही गेलो की मला म्हणलं आपण जाऊन ते असं करू, म्हणलं नाही, त्या टायमाला पाहुणा घेईल तो घर तयार पाहिजे आणि त्या टायमाला म्हणलं तुला म्हणलं चाल, तो तसं नाही म्हणलं, म्हणलं असं चालत नाही म्हणलं, त्या याला दगड हा ना बाबा.
हा, गाड्याची गाडी वड्याच्या वड्याच्या अंगूनच घर आहे
लय भारी नवरी.
हा हा
आणि चांगलं
ते
एकच त्याच्या बा त्यांना तेवढी एकच आहे ना, एकच भाऊ आणि एकच बहीण.
घरावर इतकंच अंतर आहे.
बरं आहे का?
नाही नाही, खालीच
हं.
रोडच्या कडालाच आहे ना की बा डांबरी सोडायचं आणि त्यांचंच घर.
रोडला किती गाड्या
असं आहे का?
तेच नांदुरात देईल
हा, भागवत आणला नरहरी भागवताला सुनी.
हा. आणि मग ते झालं शाहीला घेऊन सांगा आली बसून बाबा हे आलं बसाय बरं का. आता म्हणलं ह्यांच्याकडे डोक्याच्या किती तू आरणाऱ्या गडी म्हणलं, तुला अक्कल आहे का नाही? माझं त्यांचं लय तर मी निघलो कोण
त्यांच्या संग हड ते नाही राहणार तर आता पाहुणा करतो
दूरच लय होत तर काय करणार आहे.
म्हणलं आज मोठ्या बोल म्हणलं, आता मी म्हणलं पाहुणे म्हणलं त्या पाहुण्याचं बोय आणि त्याच्या गरज असे तो ये गर पाहुणे येत नाही काय
ते बा बरोबर.
लय दूर फार डोळ्याला पाणी नाकाला पाणी, लय अवघड आहे चुलीवर स्वयंपाक करायचं.
नाही. आणि तू म्हणलं त्याला म्हणलं त्याला म्हणलं एवढी माणसं नेली थवाडा पाडली ह्या आईचं मूर्ख ते सारखं म्हणलं, ते सारखं त्यासारखं मूर्ख चित्कार म्हणलं.
हा,
त्याला म्हणलं तुमची जातच इंदी वडीची म्हणून म्हणलं बरं का.
बरोबर आहे.
नाही दादा चुकलं बा, दादा चुकलं बा, कसलं चुकलं रे म्हणलं.
बरोबर.
आज थोबाडा माणसं पाडला म्हणलं, काय करतो तुला न्यायची माणसं आणि माले ते हो का, आणि माले मित्र कसलं तो मित्र.
हा, खरं. तुझा मित्रत्व का
<laughs> काय करू
हा
माणसं अपमान करायची काय ती.
मग आता? जरा बाबा.
मला थोडं दिवस पण काय सांगता काय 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 पण ते गडी बाखाळीच बघा तेवढे तिथे. हा हाला बाखाळे बघा का
हा, ते वंजारीच बरं बरं ऊस दडण गण
पोरं कोण होते?
पाहिला ते का?
पोरं कोण होते?
पोर ते ते चुलता होता, ते दूध गाडी होई ना
चुलता होता माया. दूध गाडी.
कुळाचा
डिग्रजच त्या ह्या पोरीच्या चुलत जात
बरोबर बरोबर आहे.
ते डिंगरच म्हणतात, डिंगर दूध आहे डिंगर
असत
कोऱ्या झालं का?
हा, भाकरी झाल्या आणि कोड्याचं झाले.
दिंड्या वाऱ्याचं पण.
पण डिंगरच नाद नाही करायचा बाबा.
बघा भाकरी कशा ढवळ्यात.
धोत्या बरं
बाबाला
हा
बघा ना.
पाहिलं तो केस ऐकायचे मला आवाज करी.
हो, भाकरी
हा हा
हा
बघा कसे ढवळ्यात काय आपल्या काळ्या.
काय काय बा गावा
भाकरी म्हणते किती भारी ढवळ्या
बाजरी लय भारी ना.
भाकरी नाही ते बर का, त्या पावसावर आता त्याला धान्य भिजून द्यावं लागत नाही. हा, आपण एका
दुरानी पुसून पुसून पर कुंकू
पण मला एक वाटतं
आमचं तिथं एकाने
सुद्धा नाही राहिलं कपाळाला.
हो,
काय माहिती कोणी केला लावलाय हा संसार.
बाजरी भिजून काळा किट भाकरी येते, त्याला कुत्र खाय.
एक मिनिट आहे का? मला असं वाटतं बाबा ही बाजी माहिती जरा लवकर जरा आहे
नशीबच तसं होतं किरण दादा.
आजच्या दिवस होती.
आणि पाऊस चालू, पण बाजी वरच भिजली म्हणायची बुवा कणसाला.
भिजून दिली तर ती वाळून द्यायची दोन दिवस भिजली
कोण नाही, शेजारचेच आई बाबा आलेत चहा प्यायला.
हो, तू घरी गेलाय काय?
नवरदेव घरी आहे.
कोण कोण
ते आहे
आणि लायक काय घेतली ती त्याच
ते कोण पाहुणे येता म्हणले शेजारचेच आई बाबा आहे.
बाजरीला ना भिजून द्यायची नाही,
पण आमच्या कधी बी भाकरी सफेदच आहे त्यातली, हाय का?
हे वर नाही का?
भिजून नाही देत मी.
हो,
आमच्या भाकरी कधीच काळ्या नाही ती.
आम्ही चांगली पिशवी आणायची मागा
यो का यो का बाजरीच्या भाकरी केल्यात सफेद.
अगं पिशवी एकच होती, कंपनीमध्ये बदल झाला, काय करते मग आता?
ते म्हणतात तुमच्या भाकरी लय सफेद येत्यात.
हो, तुम्ही सांगा, तुमची पिशवी माझी पिशवी एकाच नंबरची, एकाच कंपनीची, पण त्या बदलले ना, एक पिशवी त्याची चांगली निघली, एका पिशवी खराब निघली, काय
रात्रीची शापूची भाजी आहे. इथं तव्यावर एक भाकर आत्ता केलाय कोबी. हो का आता कोबी केलाय सुक्का. खपत नाही लय केल्यावर.
सगळं
वाड्यावरचा चहा आवडतो त्यांना. हो खरं. सकाळपासून तीनदा चहा केला किरण दादा. अगोदर दोघ जण आलते त्यांना केला, नंतर मला आणि बाबाला केला, नंतर आता ते आईला आणि त्यांना केला.
आमचं किती होतं बरं का? सहाशे ग्राम बी होतं.
कोणी आल्यावर ना मग मी चहा करते, कारण वाड्यावरच चुलीवर थोडं म्हणता का तुम्ही दूर, हा दूरचा चहा कोणाला कोणाला आवडतो लय भारी.
किती होतं? सहाशे ग्राम बी आलं होतं चार पोती. किती? सहाशे म्हणजे म्हणजे सहाशे म्हणजे असं म्हणायचं किलो नाही का चारशे कमी.
मग <laughs> रात्रीचे मासे आहे थोडे, मी नाही खात पण बाबांना इथून दिल ते शेजारच्यांनी.
पाच सहा पोती होतं ना बारा पाचशेला.
आता एवढे घेतले ना आठ गुंठे, त्याच्यामध्ये मी चार फूट धान्य काढतो.
मी माळकरी. किरण दादा तुमचं काय चाललंय? या वाड्यावरचा चहा प्यायला खरंच लय लोक आहे असे, त्यांना वाड्यावरचा चहा आवडतो, प्रेमाने येतात ते बोलून चहा प्यायला.
बघा आता किती काढतो, किती आठ गुंठे चार पोती काढतो.
मग करायचं आपलं, जाऊ द्या.
चार महिने कशी काढतो माहिती का? चार गव्हाची काढते, चार याची, पण आमदा पाणी नाही भेटल्यामुळे चार नाही
खरं आहे तेच तर आपुलकीची वाडी असतं. बरोबर आहे दादा. सकाळपासून दोन तीन वेळा चहा झालाय.
तेवढ्या वावरामध्ये आठ पोती.
जाऊ द्या, तोच आशीर्वाद असतोय आपल्याला.
राहू दे.
राहू द्या राहू द्या, भांडेच घासायचे.
आता आरती होतली ना,
बाराच्या आरतीला जाऊ शकता ना दादा.
आता बाय त्याच्यामध्ये असेल. खरं सांगायचं म्हणलं बाखर काय झालं बोलतो आपलं कसं बाखर पण नसते.
<laughs> धन्यवाद.
आता बाराच्या आरती मी गेलो तर आणि नाही काय बाराच्या आरती, मग त्यापेक्षा म्हणायचं काय काम नाही आपलं बाराच्या आरती.
हा नाही गेले तर कशाला देवाला हे आहे की नाही? हम्म गेलं तर आपलं दर्शन घ्यायचं आणि यायचं आहे की नाही?
हा, जर त्या पाठ्याला गेलो तर मग गेलो, डायरेक्ट गाडी भेटली, डायरेक्ट ड्रायव्हर भेटला का तुम्हाला देवाला जायचे, देवावरून यायचे, हे बाबा टपकून जायचं, टपकून दर्शन घ्यायचं, टपकून परत
आणि बरं गाड्या बी भेटत्यात ना. मी लावणार होते बाबाला आज, पण काय नाही कपडे धुवून टाकले.
पण बुवा मी जायलच आणि ते देवाला जायचं नाव नाही काढ.
तुझं झालं का स्वयंपाक आई?
मला काय एक भाकर करायची यांना.
का?
तेव्हा मग ते असं आहे मला.
खिचडी नाही खाती का बाबा?
नाही, बटाटा शिजायला.
काय ते खिचडीच आहे.
उकडून ती खिच
नाही नाही, खिचडीच्या लाबरावानी काय पाच काढशी ते खाल्ले.
हा मला बी होतोय बाबा, तुम्हालाच काय. मी खात नाही ती खिचडी कधी, मग फक्त देवापसली खाते.
काय नाही, ते पहिले साबण तांदूळ होतं, ते चांगलं होतं हो, पहिले खिचडी लय गोड लागायच्या.
हा, आणि सीताफळ हे तीन गोष्टी डॉक्टरनी सांगितले.
होय.
कलिंगड इकडं खाता तुम्ही?
कलिंगड खातो मग कधी मध्ये मध्ये बरे.
कसं काय पोराचं या?
आता बरं आहे.
बरं आहे. नेले बसून.
शिक्षक न्यायला होतं सकाळी, काल न्यायला होतं, आज भारी.
हां, भारी ना.
हम्म. ते काय झालं, पहिल्यांदाच तिकडं न्यायला लागत होतं.
त्या पायाने
अहो हे डॉक्टर काय अभ्यासी का? अभ्यासी
म्हातारा फार मुळे
थंडी
डॉक्टर तुम्ही नेलं,
मुळेवाणी आपटलं होतं काही
कधी
मग तुम्ही जर डॉक्टरकडे नेला असता ना,
लागलं तिथं नाही का त्या डोंगराय काय करण्याच्या तिथं.
तेव्हापासूनच रे आई मा गुडघा दुखत नव्हता तेव्हापासून.
तेव्हापासूनच दुखत आहे ना. थंडी ना ग आता, काही मारलेला थंडीमुळं दुखतो ना.
कालचे जनावर आहे ना, ते कालच्या रात्रीला एका गाडीनं उडावलं.
थंडी
आणि रक्त कमी
हा,
एवढी काय नाही.
हा
झालं ते ते दुखात नाही हो.
पाहिलं ना आम्ही काल.
हा, गाडीनं उडावलं.
आता जर्किंग तेन काढलंय, स्कार्फ बांधलेलं होतं सगळं, आता काय केलंय.
दोन आहे बरं का, त्यातलं एक मिळालं, एक राहिलं. एक मिळालं बरं का त्यांना.
कधी?
रा- कालच्या रात्रीला गाडीनं उडावलं, रात्रीच्या अकरा वाजता उडावलं.
आणि ती काल नाही पाहिली का?
कुठं?
ती काल नाही ती त्रास सोडवला
तिथं त्या मश मशीन बशी.
बापरे,
तो नाही पाहिले काल?
तरच बघितलं मी ना.
हा, मग त्रासच नाही.
ते म्हणतात माणूस पण होताय.
नाही बा.
हा नाही नाही, तरस तरस नाही.
हम्म. त्रासच.
तरसच का?
हा.
हम्म. तरस हे नाही, ते याडे हो रे, तरस काय
काय काय नाही.
इथं पण बरं का, इथं बी थोडे थोडे थेंब पडायला लागले होते.
तरस नाही.
पण आहे ना आपल्याकडं बानू आहे, बानूत जागा आहे.
अहो ते असं उडावलं ना, तर ते बागान कापशी राहते ते शाळावाले.
हा
आमच्याकडं बी तसंच वातावरण आहे.
ते ते आणि ते सांगायचं मला आता आवाज झाला अकरा वाजता, झाड उडावलं आणि ते पडलं रोड, मग ते तडफड तडफड गेलं गटारात खाली,
दो हवा लय सुटली होती काल, थेंब पण पडायला लागले होते रात्री. पण अं, काही नंतर मग गाडीत अं, गेलं तरी जमतंय ना, गाडी ना आपल्याकडं.
हा
सगळं आवरले आता किरण दादा, कपडे धुणं बाकी फक्त,
पडलं गटारात ते त्या दडकावलं.
हा.
स्वयंपाक वगैरे सगळं झालंय.
एक दोन होती का, एक पळालं आणि एक सापडलं गाडी.
पण काय झालं, महिना झालाय तसं राजगौरी बरीच नाही. आधी गौरीचं दुखत होतं, नंतर राजा आजारी पडला, मग लय लक्षच दिलं नाही मोबाईलकडं.
गाडीची पार लाईटिंग तुटली मोडली बार.
तर म्हणलं आता चला नाही का, तेवढी महिन्याची उणीव भरून काढावं लागन आता. तुमची बरी का सगळी फॅमिली बरी आहे ना? भाकरी सफेद मला लय काळ्या भाकरी नाही आवडती बाई, काही म्हण.
मग काळ्या डावड्या आता नसले हो, काय काळ्या डावड्या.
अहो फार काळ्या का मातीच्या भाकरी करून खा.
ती सवय लागली.
अहो बाबा, आता हे पूर्ण काळ्या डावड्याचं काढून मला बोलायचं बरं का.
काय चांगली
<laughs>
बा तुला दुष्काळ पाडला,
हा.
हा.
काय खाल्लं बाबा आपण या?
मका नेलू, मका नेलू.
हा आता बघा, मग ते जमलं का
हो चालतंय. तेव्हा आम्ही नव्हतो ना.
जन्मच नसतो तुम्ही तुम्ही नव्हते ना.
<laughs> तेव्हा आम्ही नव्हतो.
बाबा? खरं कसं आहे आता मी सांगतो,
खरं खरं.
भाकरी
जन्म असेल बाबा.
आता झाले
संग खाऊन न्यायच्या ना,
हो
बाई.
काय?
अ बाबा, ए, पुरीचं किती
मग जेवून भाकरी न्यायच्या का?
नाही नाही.
वय असेल? ए बोलतो किती
एकदाच खातात.
माझं आता माझं न- नाही अं, एक
किती वय ग? बहात्तर.
एकच टाइम जेवा करा.
एकोणतीस एकोणतीस.
हा एकोणतीस. मग तीस म्हणलं नाही, मग नाही तुझा जन्म नव्हता,
हा, मी तर म्हणतो
मग काय रे वाडे बाई.
मी जन्मत नव्हतो.
आता झाली पुरी नाही ते बाबाला माहिती आहे. हे गाढव आणि त्या याच्या खळ्यात मात्रा माझी त्या गाया दोन भाकरी करा.
सर्वांना जय शिवराय.
दोन बार आता माजुरी कोंबड्या टाकी
हो हो चालतंय.
हा.
काल.
खाती नाही.
हा
आम्ही <clears throat> कामाला जायचे ये ये
बघ, ऐकलं का? एवढे बोकडं बिकडं वळून पाच सात सासरे म्हणा पैसे जातो का पोरे.
अ
पोर कशी म्हणजे आता कामच करते आणि कशी काय नाही आहे का ते बाबा ते बाबा यायला त्याला नाही नाही ते बाबा यायला त्याला म्हणते मा- मा- असं तुला चालक म्हणते त्या आईला घेऊन मा परपंच मा मी चालवला असं मा परपंच काय होतं
हा. काय म्हणा तुला नाही बरं का बाबा.
भाजीपालाय नाही काय,
हा
कोण नाही म्हणते बाबा.
अ
हा
भाजीपालाय नाही.
होय, कोण नाही म्हणते बाबा, पार कोण नाही म्हणते.
नाही, रात्री शापूची भाजी केली ती, बाबाला मासे दिले होते त्यांनी.
आता तुम्हीच सांगा त्या बाईला चांगला सर्वे करा.
मग मी शापूची भाजी खाल्ली. आता कोबी केलाय.
त्या बाईला जर एक थापड मारली तर बाई मरेल.
शेवग्याचे.
आता इथून कुठं जायचं?
अशीच पोरे हा आहे का नाही?
हा हा.
आहे का तिच्या अंगात एवढं रक्त आहे का ताकद एवढी?
आता बघायला कोण आहे इथं बाई?
किरकोळ आहे पाराशी, किरकोळ आहे.
वा मा चारा.
पण द्यायला एवढी कलाक आहे पण
चारा बघते ना मीच.
हा का?
ते वावर मी चंदाला सांगून ठेवलं होतं किती दिवस फोन करायचे रोज.
नादच करा फक्त.
मीच बघते चारा फोनवर काही झालं ओळख आहे. मी चंदाला हे नीट करायला लावलं तर म्हणलं.
नाही नाही, तर असं जवळ आहे का?
आणि काही म्हण तुला ना
घराजवळ आहे का
हा हा
ते सांगतो. जर आता काय तो गेला असेल माय गेला असेल
हा
वावर? घराजवळ आहे का
कुठं जनावर पाहिजे.
आमचं का?
चारा आहे?
हा काय का
कोणाचं पुढचं?
आता उजून.
हा, इथं हे रामचंद्र दादा नाही का, त्यांचं झेंडूचं वावर आहे.
हा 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 हो, या तिथं झोपा झोप बाई.
त्याला जायचं कुठं खात नाही गाला
तुला
आता काय वेळ आल्यावर अडचणीत जावं लागत आहे आपल्याला, रोज घरापाशी कुठं
मागास
काय खाली लोकांना काय काय आई आई
चारा भेटन नाही का? जसं आहे तसं काढायचं.
त्याला म्हणा वाडी झोका बरं का.
काय
हम्म.
त्याला म्हणा
माझ्या म्हातारा बाबू
यायला चला
वाडी आमच्या झोका.
त्यांना काय कमवाय टाइम लागला
हो.
काय घाबरून होणार आहे आता आई?
चला.
लोक खायला माग
ते पाहुणा असतं मग काय नसतं वाटतं, म्हातारा माणूस आहे.
काय
काय आला काय आला इकडे जाय
काय नाही बोली, जसं असतंय तसं होतंय का हो बाबा?
नाही, तिकडे रामचंद्राच्या तिथे गेलो.
कुठं
आई मला म्हणती कुठं गेल्यावर काय घाबरायचं नाही.
काय ते घर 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 आहे लाईट लावायची.
भाऊ कपडे बघा, थोडी सावली आली
काय मी जाणार आहे आता ये येईन तो
अहो
त्याच्यावर.
मी जाणार.
एकच ताडी येते काय काय करतो.
कुत्री मध्ये खंडोबच आहे आई. मला एका तो सारख्या जुन्या माणसाने सांगितलं, म्हणला हे मेंढक कणी ताक दूध पिऊन झोपतील, यांना दुधी.
आमची कुत्री ना माणसांपेक्षा हुशार आहे.
मग या मेंढ्यांचं राखण काय करायचं म्हणलं कुत्री पाळा.
हो, रामकृष्ण हरी.
खंड खंडोबा गेलं ना जेजुरीला अशा दगडाच्या मेंढ्या करून बसायला सांभाळवाय ना खंडोबा.
तुम्ही पण काळजी घ्या किरण दादा.
म्हणला यांच्या मूर्ती करून मेंढ्या करून बसवल्या दगडात.
पाहिलं ना ते बाबा आपण खाली काढा उतरतो का बघा असं कोपऱ्यामध्ये आ कोपऱ्यामध्ये हे बघा पाण्याला.
हा जेजुरी. हा तर सांगत देवाने म्हणला सांभाळवाय ना, आता काय करू यांना दगडाच्या करून बस.
म्हातारं कसं आहे म्हणलं, म्हणतं माई पोर लई चांगली.
मला कधी नाही काही म्हणते.
वर नाही पोर पोर वर लई डांबरीस, पोर लई खास आहे माझी.
मला बाईच म्हणतात, म्हणजे आपण बी तसंच नाही का, आपल्याला पण अं, नाही का, आपल्याला बी आहेत ना पोरं पुढं.
काय नाही बाई, जेवढं जीव लावशील ना. हा, काय नाही, जेवढं जीव लावशील का त्यांना तेवढं तो चांगलं होईल.
हा, नाही बाई, मी नाही कधी काही म्हणत, आपल्याला ते बांधता बिणता येत.
मा तिथं म्हणलं बाई हो बाबा, माई पोर लई चांगली.
हा.
मार मला कधीच दुखायची नाही, बायकोलाही नाही आणि मलाही नाही.
कधीच नाही. काय करायचं, एकदा यायचं एकदा जायचं, काय एकदा परत जन्म आहे का हा पुन्हा? हम्म लय गर्व माणसाला नसावा,
हं?
लय ॲटिट्यूडपणा नाही का?
लय अवघड आहे.
काय उगाच एकदा यायचं एकदा जायचं, काय नुसतं नाव पण निघलं पाहिजे थोडस नाही का? तसं तर कुत्री पोट बरी त्यात.
आमचं लय अवघड.
काय बनून झालंय हो.
म्हणलं बाई हो ते म्हातारं.
आवाज बंद केला होता. एक आजी आल्यात वाड्यावर बसायला, तिच्या संग बोलत होते. शेजारच्याचे चहा केला तिला आणि आमच्या दोघी बोलती माझ्यासोबत नाही का. आता ही आली त्याच्यामुळे मग आवाज बंद केला होता मी. आमच्या दोघींचं बोलणं चाललं होतं.
जाऊ का आता मला काय करायचं तुकडा.
हा हा का न्यायची एक भाकर?
धुणं धुयाचा असून ना आता.
हम्म भाकर न्यायची का तुला एक?
नको नको.
ने ना मग, एकटीसाठी करायची तर.
नाही नाही. इकडे नाही ना बाई बाहेर.
नाही नाही, बिंदास आता. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय होतं, घरापाशी वाडा असला कोणी ना कोणी येत राहतं नाही का वाड्यावरती. मग त्याच्यामुळे आवाज बंद केला होता. चहा पाणी झालाय दोन तीन वेळा. बोलत होती म्हातारीच आजी येती वाडा बघितल्यावर येती चहा प्यायला वाड्यावर. आपल्याकडे माणूस आल्यावर आपण त्याच्या संग थोडं बोललं पाहिजे नाही का. आपण तर रोजच बोलतोय.
सर्वांचं मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी. स्वयंपाक पण झालाय, आता फक्त कपडे धुणे धुवायचे बाकी आहेत आणि बकरं सोडायचे जेवण करून. मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती सर्वांचं मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी. बाळूमामाच्या नावाने चांगलं असाच सपोर्ट करत राहा आपल्या ताईला. मनापासून तुमचं स्वागत. राजश्री ताई नमस्कार. शापूची भाजी, कोबी, बाजरीच्या भाकरी बनवल्यात. चहा झालाय दोन तीन वेळेला. सगळं ओके. आता फक्त कपडे धुवायचं बाकी आहे. मीनाक्षी ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. माने दादा आणि हसत आहेत ताई. ताई रामकृष्ण हरी हो. बघा बाजरी का कोबी बनवलाय, शापूची भाजी, बाजरीच्या भाकरी आहे. आणि रात्रीचं चहा झाला का माने दादा? ताईसाठी खास. <laughs> आणि रात्रीचं बी माशांचं कालवण शिल्लक आहे बाबांना. मी तर माळकरीच आहे, पण बाबा खातात मासे. मासे पण आहेत रात्रीचे, त्यामुळे आता दोन्ही भाज्या सुकट्याच बनवल्यात. शापूची भाजी चॅनल बघितलं का? नाही बघितलं दादा? आज नक्की कमेंट करणार तुम्हाला. तुमचं चॅनल चालू करून किती दिवस झालेत दादा? झाला ताई आपला, झाला का चहा नाश्ता? वीस दिन. अरे बापरे, लय थोडे दिवस झाले पहिले चॅनल डिलीट झालं. हा का? वीस दिवस म्हटल्यावर लयच थोडे दिवस झालेत मग.
नाही अजून झाला दादा, होईन आता एवढ्या महिना दोन महिन्यात व्हायला पाहिजे, कारण महिनाभर आम्ही चॅनलकडे लक्षच दिलं नाही, पोरं आजारी पडले होते. आता होईन एवढ्या महिन्यामध्ये. वॉच टाईम राहिला आमचा थोडासा बाकी. नमस्कार, धरा मोबाईल. सात number like number like done. धन्यवाद मधुताई. शुभ सकाळ. राज बरा आहे बरं का आता? नाही, फोन फोन चालू आहे. राज बरा आहे, बरा आहे, व्यवस्थित आहे. इथं मोबाईल चार्जिंग लावायला आले. जोडीदारणीचं घरी बघा, मशीन कामाचं दिसतंय. देवारा बघा मधुताई, बघा किती गर्दी आहे दुकानामध्ये.
ते म्हणते ते म्हणते आता म्हणते माझ्या काही कसं करावं आता? त्याला सूरज सूरज फोन आलता का?
नमस्कार नमस्कार.
नाही का? काय म्हणला?
श्री स्वामी समर्थाची भक्त आहे बरं का ते मधुताई. श्री स्वामी समर्थांचं पारायण करीत असते. चला.